पुणे महापालिकेत भाजपची सत्ता आल्यावर राम गणेश गडकरी यांचा पुतळा बसवणार असल्याचं भाजपच्या आमदार मेधा कुलकर्णी यांनी सांगितलंय. पुण्यात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी संभाजी उद्यानातील राम गणेश गडकरी यांचा पुतळा हटवला होता. त्यानंतर गडकरी यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधत आमदार मेधा कुलकर्णी आणि साहित्यिक यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
पुणे महापालिकेत भाजपची सत्ता आल्यावर राम गणेश गडकरी यांचा पुतळा बसवणार असल्याचे भाजपच्या आमदार मेधा कुलकर्णी यांनी सांगितले. पुण्यात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी संभाजी उद्यानातील राम गणेश गडकरी यांचा पुतळा फोडला होता. त्यानंतर गडकरी यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधत आमदार मेधा कुलकर्णी आणि साहित्यिक यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.
आज या ठिकाणी राम गणेश गडकरी यांचा पुतळा जिथून हलवला त्या संभाजी पार्कपाशी नाट्यकला अकॅडमी आणि रमाबाई आंबेडकर संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी त्यांचा स्मृतिदिन साजरा करून त्यांच्या साहित्याला उजाळा देण्याचा आम्ही प्रयत्न केला. अनेक साहित्यप्रेमी, अनेक कलावंत, अनेक ज्येष्ठ कलावंत या ठिकाणी उपस्थित होते आणि मला असं वाटतं या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला हा एका अर्थाने आवश्यक असलेला कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आम्ही आयोजित करू शकलो याचा मला आनंद आहे. आज या ठिकाणी सुनीलजी महाजन माझ्याबरोबर आहेत, योगेशजी सोमण, प्रदीप निफाडकर, प्रवीणजी तरडे, अनेक मान्यवर कलाकार, ज्येष्ठ समीक्षक विभा देशपांडे, अनेक कलाकार आणि साहित्यप्रेमी यांनी या ठिकाणी महाराष्ट्र गीतापासून अनेक उतार्यांपासून अनेक त्यांच्या नाटकातल्या अंकांपर्यंत अनेक गोष्टी या ठिकाणी सादर केल्या आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला याचा मी मनापासून समाधान व्यक्त करते. मी मुळामध्ये पोलिसांची परवानगी आम्हाला मिळालीच होती. मुख्यमंत्र्यांचा किंवा आमचं सरकार असण्याचा मुद्दा नाहीये. ज्या महानगरपालिकेचं हे उद्यान आहे या महानगरपालिकेने आयत्या वेळेला पळपुटेपणा केला. आम्हाला परमिशन अगोदर दिली होती आणि नंतर त्यांच्याकडे संभाजी ब्रिगेडची मुलं येऊन बसली आणि त्यांनी धमक्या दिल्या. या धमक्यांना घाबरून असेल किंवा अन्य काही कारण असतील याचा तपास त्यांनी करायचा. हा प्रश्न तुम्ही त्यांना जाऊन विचारा की त्यांनी दिलेली परमिशन का रद्द केली.
नगरसेवक पण आहात.
आम्ही दरवर्षी राम गणेश गडकरींच्या या पुतळ्यापाशी कार्यक्रम घेतो. कथा भारती ही आमची संस्था आहे. व्ही स खांडेकर चौकात आम्ही त्यांचे कार्यक्रम घेतो. पु ल देशपांडे, आचार्य अत्रे अशा प्रत्येक ज्येष्ठ साहित्यिकाचे कार्यक्रम आम्ही नेहमी आणि दरवर्षी घेत असतो. दरवर्षी याला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळत नाही, आज याला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली. म्हणूनच सांगितलं ना, आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो. दरवर्षी निवडणुका असतात का? आम्ही दरवर्षी हे कार्यक्रम करतो, तुम्ही त्याला प्रसिद्धी द्या. दरवर्षी, पुढच्याही वर्षी आम्ही कार्यक्रम करू, तुम्ही त्याला प्रसिद्धी द्या. म्हणजे प्रकाशजी आंबेडकरांना कळेल हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. हे इथे पण होतात, दरवर्षी हे कार्यक्रम इथे होतात. श्याम बुरके या ठिकाणी आमचे कथाभारतीचे अध्यक्ष आहेत.
मी स्वतः सहभागी.
यावेळी साहित्यिकांनी गडकरी यांच्या कविता, नाटकांचे वाचन केले. निवडणुका आल्यानंतर संभाजी ब्रिगेड असे कृत्य करते, त्याचा तीव्र निषेध करत साहित्यिकांविषयी असा वाद होणे निषेधार्ह बाब आहे. कार्यक्रम घेण्यासाठी महापालिकेने परवानगी दिली होती, मात्र त्यांनी नेहमीप्रमाणे कार्यक्रमा अगोदर परवानगी नाकारली होती. शिवाय ही परवानगी देऊ नये, यामध्ये पालिकेतील सत्ताधारी यांचाही सहभाग असल्याचा आरोप मेधा कुलकर्णी यांनी यावेळी केला. या कार्यक्रमादरम्यान कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.